इचलकरंजी शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या कृष्णा योजनेची जलवाहिनी बदलण्याचं काम रखडलंय, तर शहरातील कचरा उठाव कामात दिरंगाई होतीये. नागरिकांच्या मूलभूत प्रश्नांवरून आज महाविकास आघाडीनं अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं. विशेषतः महापालिकेच्या पाणी आणि आरोग्य विभागाचे वाभाडे काढले. कचरा उठावाच्या कामात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करून संबंधितांवर कारवाई झाली नाही तर महापालिकेत उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला.
इचलकरंजी शहराचा पाणीपुरवठा वारंवार विस्कळीत होत असून कृष्णा योजनेची जलवाहिनी बदलण्याचं काम रखडलंय. शिवाय आठ आठ दिवस कचरा उठाव होत नाही. अशा विविध नागरी प्रश्नांबाबत आज महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळानं आयुक्त पल्लवी पाटील यांची भेट घेतली. यावेळी शशांक बावस्कर आणि सागर चाळके यांनी कृष्णा योजनेच्या सक्षमीकरणाच्या कामाची नऊ महिन्यांची मुदत संपल्यानंतर चार वेळा मुदतवाढ देऊनही काम अर्धवट असल्याचं सांगितलं. अशा परिस्थितीत महापालिकेनं हा ठेका रद्द करून नव्यानं काम देण्याचा घाट घातल्यास महापालिकेला आणखी तीन ते चार कोटींचं नुकसान होईल आणि कामासाठी पुन्हा वर्षभराचा कालावधी लागेल. त्यामुळं संबंधित ठेकेदाराकडून काम पूर्ण करून घ्यावं अशी मागणी केली. तसंच इचलकरंजीतील कचरा उठावाच्या कामातील अनागोंदी कारभार स्पष्ट केला. कचरा उठाव करण्यासाठी ठेकेदाराला रोजचे दोन लाख रुपये दिले जातात, पण प्रत्यक्षात केवळ चाळीस ते पन्नास घंटा गाड्यांद्वारे काम केलं जात आहे. त्यातही कामात अनियमितता असते. गेल्या नऊ महिन्यात किती टन कचरा उचलला याची महापालिकेकडे नोंद नाही. त्यामुळं कचरा उठावाच्या कामात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करत त्रिसदस्यीय चौकशी समिती नेमण्याची मागणी करण्यात आली आहे.
तर ह्याच्यातला जो काही प्रकार भ्रष्टाचारातला हे आहे, तर ते करण्यामध्ये जे कोणी गुंतलेले आहेत, मग आरोग्य अधिकारी असू देत, एखादा त्याच्यामध्ये उपायुक्त असू दे, एस आय असू दे किंवा आणखीन वरिष्ठ काही अधिकारी असू देत, ह्यांच्याकडनं पैसे तर वसूल केलेच पाहिजेत, शिवाय फौजदारी गुन्हे यांच्यावर दाखल झाले पाहिजेत.
या चर्चेनंतर महापालिका आयुक्त पल्लवी पाटील यांनी आरोग्य विभागातील कामाच्या सखोल चौकशीचे आदेश दिले. यावेळी संजय कांबळे, उदयसिंग पाटील, प्रकाश मोरबाळे, सयाजी चव्हाण, प्रधान माळी, अमर जाधव, बाबासाहेब कोतवाल, राजू अलासे यांच्यासह महाविकास आघाडीतील प्रतिनिधी उपस्थित होते.